नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Rukmini's Artमध्ये. तर आज आपण नवीन रेसिपी पाहणार आहोत ज्याचं नाव आहे हुलग्याचे शिंगोळे. हुलग्याचं पीठ, कुणी त्याला कुळीथाचं पीठ असेही म्हणतात. तर चला रेसिपी पाहूया आपण. आता आपण साहित्य पाहूया. हे हुलगे हे हुलगे आपल्याला घेऊन गिरणीतून दळून आणायचे आहे. या हुलग्याचं मी पीठ गिरणीतून दळून आणलेलं आहे. मी येथे दोन वाटी पीठ घेतलेले आहे. हिरवी मिरची, लाल मिरची, तुमच्याकडे जे जी अवेलेबल असेल ती तुम्ही घेऊ शकता. मी इथे मिरची घेतलेली आहे चार ते पाच, लसूण पाकळी सात ते आठ, कढीपत्ता, कोथिंबीर, हिंग, मीठ. आपल्याला जिरे लागणार आहे, जिरे दोन चमचे, हळद. जर कोणाला मिरची नको असेल तर तुम्ही त्याऐवजी लाल तिखटही घालू शकता. आता आपल्याला लसूण, मिरची, कोथिंबीर, जिरे दोन चमचे आणि थोडी हळद टाकून हे वाटण वाटून घ्यायचे आहे. आता हुलग्याचे जे पीठ आपण घेतलेले आहे त्यामध्ये वाटलेलं वाटण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जितके तिखट हवे असेल तितकंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. मिरची तिखट असल्यामुळे मी तर हिंग अर्धा छोटा चमचा हे पीठ मळून घ्यायचं आहे. घट्टच मळायचं आहे, जसं लागेल तसं तसं आपल्याला हे पाणी घालत पीठ मळून घ्यायचं आहे. हे आता आपल्याला मळून एक पाच ते दहा मिनटं तसेच ठेवून देऊ. असं व्यवस्थित आपल्याला पीठ मळून घेतलं आहे. थोडासा तेलाचा हात लावायचा. दोन चमचे तेल घ्यायचे आहे. मोहरी, जिरे, चार ते पाच कढीपत्त्याची पाने. मी येथे जे आपण पीठ मळून घेतले होते ते <clears throat> पाण्यामध्ये मिक्स करून घेतले आहे. आणि आता आपल्याला कढईमध्ये यात मी अर्धा छोटा चमचा हळद, थोडेसे मीठ टाकत आहे. ह्याला उकळी येऊन द्यायची आहे. उकळी येईपर्यंत आपण शिंगोळे ओळून घेऊया. त्यामध्ये मी अर्धा छोटा चमचा तीळ घालत आहे, जेणेकरून छान चव येते. जे आपण पीठ मळून ठेवलं होतं तर त्याचं आपल्याला थोडं पीठ घ्यायचं आहे. हलका तेलाचा हात घ्यायचा आहे, जेणेकरून हे चिकटले जातं. आता ह्याचे आपल्याला गोळ्या ओळून घ्यायच्या आहे.
असे लांब गोलाकार करून घ्यायचा आहे. त्यानंतर गोल गोल करत तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला हव्या तशा आकारात तुम्ही बनवू शकता. छोटंसं गोल घेऊन हातावरच अशा पद्धतीच्या बनवतात. तुम्ही तुम्हाला हवा तसा आकार देऊ शकता. लांबट असे बनवून सरळ सरळही करू शकता. तर मी आता बाकीच्या पिठाचे शिंगोळ्या येथे बनवून घेते. आपण येथे हे मिश्रण उकळायला ठेवले आहे. आता ह्याला एक उकळी येऊन देऊया. ह्याला उकळी यायला लागली की आपल्याला यामध्ये हे आपण तयार केलेले शिंगोळे आहे त्यामध्ये सोडायचे आहेत. आता ह्या मिश्रणाला उकळी आलेली आहे. आता गॅस थोडा बारीक करून यामध्ये शिंगोळ्या घालून घेऊया. ह्या शिंगोळ्या शिजवण्यासाठी आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटं तसेच शिजून द्यायचे आहे. शिंगोळ्या टाकल्यानंतर आपल्याला हे हलवायचं नाही आहे. शिंगोळ्या शिजत आल्या की त्या वरती येतात. आता आपलं हे सगळं सोडून झालेलं आहे. गॅस थोडा मध्यम आचेवर ठेवते. अशा प्रकारे हे आपल्या शिंगोळ्या तयार आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. तसेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन मिळत जाईल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.